नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी काल जम्मू काश्मीर आणि हरियाणाचे निवडणुकीची घोषणा केली. लोकांना प्रतीक्षा होती महाराष्ट्राच्या निवडणुकीचं काय. मुख्य निवडणूक आयुक्तांनी जम्मू काश्मीरच्या निवडणुकीचे तीन टप्पे, कारण सर्वोच्च न्यायालयाने तीस सप्टेंबरच्या अगोदर निवडणूक घ्यायला सांगितली होती, त्यानुसार त्यांनी तिकडचा निवडणूक कार्यक्रम जाहीर केला तीन टप्प्यात, आणि हरियाणामध्ये एकाच टप्प्यात होणार आहे, तिकडची पण निवडणूक घोषित केली. महाराष्ट्रातल्या निवडणुकीचं काय याची, कारण ती पूर्वी एकवीस ऑक्टोबरला मतदान झालं होतं. ऑक्टोबर महिन्यामध्येच सरकार पूर्वीच्या काळीत दोन हजार चौदा एकोणीसच्या वेळेला ना ते स्थापन झालं होतं, पण एकोणीसच्या निवडणुकीमध्ये तारखा जरी या ऑक्टोबरमध्ये असल्या तरी सरकार स्थापनेला सव्वीस नोव्हेंबर उजाडला होता. आत्ता सव्वीस नोव्हेंबर पर्यंत निवडणुका घेता येऊ शकतात. महाराष्ट्रातलं काय झालंय की गणेशोत्सव, दसरा, दिवाळी आणि पाऊस या सगळ्या प्रकारामुळं इकडचं वेळापत्रक, कारण ह्या सगळ्या जम्मू काश्मीर आणि हरियाणाच्या निवडणुका झाल्यानंतर त्या होणार आहेत. आणि घटनेत काय आहे की समजा जर निवडणुका लांबवायचं तर राज्यपाल तसं ठरवू शकतात, पण कदाचित आपल्या दिवाळी झाली, दिवाळी ही कदाचित आचारसंहितेमध्ये जाईल आणि सव्वीस नोव्हेंबर पूर्वी आपल्याकडे निवडणुका होतील. पण हे जाणीवपूर्वक निवडणुका कशा लांबवल्या गेल्या? मुख्य निवडणूक आयुक्त, एकूण निवडणूक आयुक्त यंत्रणा जी आहे ती सत्ताधाऱ्यांची कशी बटीक असते, आजचं मरण ते उद्यावरती कसं ढकलतायत, पण काहीही केलं तरी महाविकास आघाडीचाच विजय होणार, महायुतीचा पराभव होणार, अशा सगळ्या चर्चा कालपासनं सुरू आहेत. अहो, जे व्हायचं असेल ते होईल. निवडणूक आयोगाने निर्णय घेतला आहे आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये निवडणुका होतील. आता त्यांनी जी काही कारणं सांगितलेली आहेत ती तुम्हाला कारणं खरी आहेत असंच गृहीत धरलं पाहिजे ना. जसं काही त्या निवडणुका लांबवतच आहेत, म्हणजे वेळेत आता नोव्हेंबर महिन्यात सव्वीस नोव्हेंबर पूर्वी निवडणूक समजा घेतली तर त्याला निवडणूक लांबवली असं कुठल्या भाषेत म्हणतात? म्हणजे त्याला शास्त्रात तर बसवलं पाहिजे ना. निवडणूक लांबली म्हणताना ती जर नोव्हेंबरच्या पुढे गेली तर मग ती निवडणूक लांबली असं म्हणता येईल ना.
ती निवडणूक नियोजित वेळेच्या अगोदरच होत असताना त्याला लांबली शब्दप्रयोग हा जाणीवपूर्वक माध्यमांमध्ये वापरला जातो आहे. आता मुद्दा काय आहे की समजा दिवाळी झाल्यानंतर निवडणुका झाल्या तर दिवाळीपर्यंत सरकारला जाहिरातबाजी करता येईल. लाडकी बहीण योजना आहे, आनंदाचा शिधा आहे आणि ह्या सगळ्या गोष्टीचा लाभ महायुतीला होईल. त्यातही जम्मू काश्मीर आणि हरियाणा या निवडणुकीचा निकाल काय लागतो त्याचे परिणाम म्हणजे चांगले निकाल लागले तर महायुतीला त्याचा लाभ होईल. अहो पण हे कसं गेम आहे, जर वेगळे निकाल लागले तर काय होईल, फटका बसेल की नाही? मग ते काहीही होऊ दे, काय असतंय की कुठलीही गोष्ट झाली ना त्याचे म्हणजे काय बोलण्याची जी पद्धत आहे ना, सगळं श्रेय आपल्याकडेच. चित भी मेरी न पट भी मेरी म्हणणाऱ्यांची एक प्रथा असते आणि त्यामुळं अशा ह्या टीका टिप्पण्या होत आहेत. मुळात काय आहे की जम्मू काश्मीरमध्ये निवडणुका होणं हे आपल्या देशासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. तीनशे सत्तर कलम लागू केल्यानंतर लोकसभा निवडणुकीच्या वेळेला जे मतदान झालं तिकडे लोकांनी रांगा लावून मतदान केलं. आत्ता विधानसभेला देखील हेच हेच होणार आहे. एक चांगलं चित्र आहे ना, ज्या जम्मू काश्मीरमध्ये पाच टक्के, सात टक्के, आठ टक्के मतदान व्हायचं आणि त्याच्यावर सरकार तिथं असायचं, अल्पमतातलं सरकार, आता तिकडे लोक सहभागी होत आहेत. ते कुठल्या पक्षाला निवडून देत आहेत याच्यापेक्षा लोकशाहीवरती त्यांचा विश्वास आहे, हे घडत आहे. काही चांगल्या बाबी पण आपण लक्षात घ्यायला पाहिजेत की नाही. पण दुर्दैवानं आमच्या देशामध्ये चांगल्या बाबींची चर्चा होत नाही. कुठलीही छोटी घटना झाली की त्याला उचलायचं आणि त्याच्यावर चर्चा करत बसायची. म्हणजे जम्मू काश्मीरमध्ये निवडणूक होती आहे, त्याबद्दल चांगली घटना आहे, चांगलं होत आहे. आता काय होईल तीनशे सत्तर कलमानंतर लोक काय विचार करतील त्याच्यावर चर्चा करा ना, त्या चर्चा होत नाहीत. महाराष्ट्राची निवडणूक लांबवली, सत्ताधाऱ्याला याचा लाभ होणार की तोटा होणार, अशा सगळ्या चर्चा रंगवल्या जातात. फक्त निवडणुकांचं बिगुल वाजलंय. अहो ते कसं आहेत की तिकडचे जे आहेत ना ते जात्यामध्ये आहेत, महाराष्ट्र सोपात आहे. आज न उद्या तुम्हाला सामोरं जावंच लागणार आहे आणि त्याचं काही फार हे नाही आहे. पण आता काय झालंय, लाडकी बहीण योजनेला जो एक प्रतिसाद मिळतो आहे, संपूर्ण महाराष्ट्रभर प्रचंड गर्दी होती आहे. म्हणजे आज अनेक बँकांच्या समोर प्रचंड मोठ्या रांगा आहेत. कशाच्या रांगा आहेत? बँकेतून पैसे काढण्यासाठी, कारण महिलांच्या खात्यावरती पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. आणि सण आहे, आणि चला म्हणून नुसती गर्दी तिकडे, आणि ज्यांचे आणखी नावं ॲड व्हायची आहेत, मग आधार कार्ड लिंक व्हायचं आहे, अशा सगळ्या गोष्टी त्याच्यासाठी पण देखील रांगा लागलेल्या आहेत. याचा फायदा महायुतीला होईल आणि त्याच्यामुळे मग बोटं मोडायचं आणि हे सगळे प्रकार. आता कसं आहे, राजकारण म्हणजे एकमेकावर कुरघोडी करायचीच असते, तर ह्या सगळ्या गोष्टी सुरू आहेत. तुर्तास या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. जम्मू काश्मीरच्या एक सुचिन्ह आहे आणि जम्मू काश्मीरच्या निवडणुका निर्विघ्नपणे पार पडल्या पाहिजेत. एकूण तिथल्या लोकांनी न घाबरता दहशतवादी विषयाला थारा न देता मतदान करायला हवं आणि हेच खरं म्हणजे आपल्या लोकशाहीचं यश असणार आहे. महाराष्ट्राची निवडणूक महिनाभर लांबली यासाठी बोटं मोडण्यापेक्षा जे चांगलं घडतंय त्याच्याबद्दल समाधान मानण्याची गरज आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.